तर शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज चाललो आहे कोपरखैरण्याला. SRK लॅबचं आज एक्झिबिशन आहे. आपल्याला पॅम्पलेट पडलं होतं आणि प्लॅनिंग मग केलं, बोललो चला आज होतं दुसरं प्लॅन, पण ते कॅन्सल झाल्यामुळे बोललो चला आज तिकडे तरी जाऊन येऊ, जेणेकरून आपल्याला आपल्या बिझनेस संबंधित आणि बाकी अल्बम वगैरे त्याबद्दल तर सगळं माहिती मिळणारच आहे. तिथे गेल्यावर आपण ते शूट करायचंच आहे. त्याआधी आता वाजलेत 10 वाजले, निघायचं आहे. नाश्ता पाणी वगैरे सगळं काय झालेलं आहे, तयारी पण झालेली आहे. तयारी म्हणजे काय आपली बॅग आणि काही नाही. तर चला निघूया आपण. आता जायचं रिक्षा स्टँडच्या इथे, इथून रिक्षा पकडून थेट स्टेशनला, तिथून मग ठाणामार्गे कोपरखैरणे. मग चला निघू. फायनली स्टेशनला आलेलो आहे आणि तिकीट काढलं, त्यानंतर बाहेर आलो, बघतो तर ठाणा गेली. आता लागले 10:07ची कल्याण. 2-2 5-5 मिनिटांनी येतच असतात, त्यामुळे आपल्याला काही एवढं टेन्शन नाही. तिथून मग ठाण्याला जायचं, ठाण्यावरून तिथून वाशी जी भेटेल त्यांनी जायचं. चला थांबूया, त्यानंतर मग थेट आपण भेटणार आहोत कोपरखैरण्याला. त्याआधी ठाण्याला बघूया, जर गर्दी असली तर काय प्रॉब्लेम नाही, नसली तर मग डायरेक्ट भेटू. तर मित्रांनो, कल्याण आलेली आहे. तर मित्रांनो, ट्रेनमध्ये गर्दी नाही, निवांत बसायला भेटलं आहे. आता ठाण्याला उतरल्यानंतर मग तिथे प्लॅटफॉर्म चेंज करायचा, 7 नंबर प्लॅटफॉर्मवर जायचं. तिथून मग जे भेटेल त्याने मग कोपरखैरणे. तिथे गेल्यावरती काकांना कॉल करेन, कारण त्यांना निघण्याआधी कॉल केला आहे, बोललो येईन तसं मी तुम्हाला कॉल करेन, नाही समजलं तर करेन कॉल. शक्यतो लोकेशन दिलेलं आहे, त्या पद्धतीने जाईन. डायरेक्ट चालत जवळ म्हणजे 5-10 मिनटाचं अंतर आहे बोलले, पण बघू जर जमलंच तर चालत जाऊ आणि जर वाटलं तर मग आपली रिक्षा जिंदाबाद. चला. तर मित्रांनो, ठाणा स्टेशनला उतरल्यावरती 10:48ची बरोबर ट्रेन लागली होती, त्यामुळे झटपट आलो आणि 10:46 झालेत आपल्या टायममध्ये. तर इथून सुटल्यावरती आपण थेट उतरणार कोपरखैरण्यामध्ये. तर मित्रांनो, फायनली कोपरखैरण्याला उतरलो आहे आणि आता चाललो आहे स्टेशनच्या बाहेर. तिथून मग बघूया रिक्षा पकडून, म्हणजे शेअरिंग रिक्षा नाही आहेत, डायरेक्ट करायला लागते. त्यापेक्षा आधी विचारूया काकांना, ते जर जवळ असेल तर आपण गप्पा मारत मारत पोहोचू 5-10 मिनटामध्ये, आणि जर लांब असेल तर मग करू रिक्षा, काय पर्याय नाही. कारण एवढ्या गरमीतून पुन्हा हालत खराब होण्यापेक्षा आपला निवांत गेलेलं बरं. तर आता सबवेने चाललो आहे.
आता तिथे जायला एक 5-10 मिनटं मोस्टली बघूया, आपल्या म्हणजे रिक्षा वगैरे भेटण्याच्यावरती आहे किंवा जर जवळ असेल तर 5 ते 10 मिनटं जाते. आणि तिथे गेल्यानंतर मग आपला सगळं 10 वाजता सुरू होणार होता, आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, कारण 10 ते संध्याकाळी 6, 6, 6:30, 7पर्यंत आहे असा टायमिंग दिलेला आहे. त्यामुळे आपला पूर्ण दिवस तिथे नाही जाणार आहे. आपल्याला अजून थोडं बाकी काम आहे, ते जर काम इथेच होणार असेल तर ते इथूनच करून आपण मग आपल्या संध्याकाळच्या मार्गाला निघू. तोपर्यंत चला. तर मित्रांनो, फायनली मी कोपरखैरणे स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे. आता तिथून आपल्याला लोकेशन पाठवलेलं आहे, बघूया, चालतच जाऊया थोडा. तर मित्रांनो, चालत चाललो आहे, बोललो चला आज काहीतरी म्हणजे रोज कशा ना कशा तरी जातो, आज आपण ट्राय करूया. ट्राय म्हणजे काय, आहे आपल्याकडे टाईम, उगाच पैसे खर्च करण्यापेक्षा पैदल यात्रा जाऊ. जेवढा विचार करतोय खरी गंमत तुम्हाला तशी वाटत असेल, कारण एवढा कंजूस कधी वागायला लागला. तर चाललो, लोकेशन एकदम जवळच आहे, जास्त लांब नाही आहे. मग बोललो चला चालत जाऊया, तेवढंच आपलं चालण्याचा तेवढा म्हणजे एवढा काही कंटाळा येत नाही, पण बाईकची एवढी सवय झाल्यामुळे समजून जा. तर मग चाललो आहे, चला. तर मित्रांनो, लोकेशन असं आहे की स्टेशनच्यापासून लेफ्ट मारायचा आणि सरळ सरळ आल्यावरती बालाजी कॉम्प्लेक्स दिसेल सिनेमा हॉल, तिथून राईट मारायचा आणि मग एकदम सरळ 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 जायचा, हायवेवरून highway cross करायचा आणि मग समोर DMart आहे आणि तिथलं डीमार्टच्या इथलंच आपलं लोकेशन आहे.
In 600 meters, at Ramcharan 89 Chowk, continue straight onto Tyagi Road, ICP School Road.
आता चाललो आपण तिकडेच. मोस्टली मी उतरलो वाशी साईडच्या इकडून, पहिल्या सबवेच्या इथून आलो, त्यामुळे मला थोडं चालायला झालं. ठाण्याकडच्या डब्याकडून चढलो असतो तर आपल्याला माहिती नाही, आयडिया नाही, त्यामुळे मग काय करणार, जसं आलो तसं ॲक्सेप्ट करायचं, अजून काय. तर मित्रांनो, फायनली मी लोकेशनवरती पोहोचलो आहे. आपला SRK लॅबमध्ये आता जायचं आहे. स्टुडिओ आहे, बॅक कॅमेरा दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, आपलं SRK लॅबमध्ये आगमन झालेलं आहे, सगळे आहेत आतमध्ये. आणि खास मी जे बोललो होतो, ज्या काकांना मी विचारून इथे आलो होतो ते इथे समोरच आहेत.
प्रतीक, प्रतीक. हां.
6 बाय 4 बाय 6 आहे.
तर आपला हा SRK studio with lab. आता मित्रांनो, 2 मिनटं रेस्ट करूया आणि मग पुन्हा आपला व्हिडिओला सुरुवात करूया.
ठेवलं ना मस्त, अजून चांगलं आहे.
नाही रात्रीच्या वेळी मागून बॅटरी मारली काय.
हे पहिले कामोठ्याला होते, आता यांच्या गावी त्यांनी एक स्टुडिओ टाकला
अच्छा. ओके.
कोकणात.
कोकणामध्ये.
आणि त्यानंतर इकडे ऑफरला आले मग
हां.
2-3 दिवस घरचं लग्न होते.
अच्छा.
घरचं लग्न पण होतं आणि शूट पण घेतलं होतं, मग दोन्ही काम झाले आता.
हो, शूट पण चालू होतं. काल कसं त्याला हे 2000
तर मित्रांनो आता नवीन याच्यामध्ये स्पार्कलमध्ये ॲक्रेलिकमध्ये आलेला आहे बॅग आणि हा box with sparkle cover pad वगैरे आणि इनबिल्ट काय आतमध्ये असेल ते वेगवेगळ्या व्हरायटीज असतात.
त्याच्यात टाकला?
नाही, हे आहेत ना काचेचे खाली घ्यायला लागेल का माहिती, ते आतमध्ये जे आहेत ना ते दिसतच नाही समोरच्याला काय आहे.
तर आता हे आपलं सॅम्पल बुक आहे, आपण जेव्हा प्रिंट करू स्वतः तेव्हा ती वेगळी गोष्ट आहे. आणि हा
बेबी बुक
बेबी बुक आहे, नवीन नवीन काहीतरी म्हणजे खास आपण बर्थडे शूट वगैरे करतो, मॅटर्निटी शूट वगैरे, त्यासाठी छान आहे.
हा, ते आतमध्ये काही दाणे आहेत ना, हा आता दिसतात ते बरोबर.
आणि हा
पूर्ण पॅकेज
पुरा पॅक मॅग्नेट, ओके.
नाही ना.
हा, इथे गॅप आहे म्हणून बोललो.
कवर पॅड.
आपलं कवर पॅड हे मॅट ह्याच्यामध्ये आहे ना,
हे त्याची ही बॅग.
ओके. आणि ही बॅग आहे त्याची. अशा पद्धतीमध्ये आपले 3 प्रोडक्ट लॉन्च केलेले आहेत. अजून
7.
7 प्रोडक्ट आहेत त्याचा मी तुम्हाला. तर मित्रांनो आपण जे अल्बम पाहिले ते आत्ता जे लेटेस्ट म्हणजे त्यांनी नवीन काढलेले आहेत ते आपल्याला सॅम्पल म्हणून ते इथं दाखवलेलं आहे, कारण प्रॉपर एक्झिबिशन नाही आहे. खूप वर्ष झाली म्हणजे लॉकडाऊनच्या आधीपासून झालं नाही आहे. यावर्षी प्लॅन चालू आहे, तिथे प्रॉपर म्हणजे सगळ्या प्रकारचे अल्बम वगैरे त्याचे डेमो सगळं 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 काही असतं आणि जेवणासहित सगळ्या गोष्टी, इवन आपल्याला सॅम्पल बुक देखील मिळतात. पण आता सध्या त्यांनी म्हणजे जे जे लॉन्च केलं आहे ते तरी कस्टमरपर्यंत पोहोचावं यासाठी मग आपल्याला प्रत्येक त्यांच्या एक फ्रँचायझीसारखा ऑफिस असतात, तिथे मग ते सॅम्पल बुक देतात, इन्व्हाइट करतात आणि मग ते प्रेझेंट करतात. तशा पद्धतीमध्ये आपण ते बघितलं आहे. आणि बाकी इतर गोष्टी आम्ही बोललो ज्या बोलू शकत नाही, आमच्या आमच्यामध्ये चालून जातं, कारण काही गोष्टी असतात ज्या आम्ही पर्सनली शेअर करू शकतो, कस्टमरपर्यंत ते नाही शेअर करतायत, कारण समजून गेलात. तर काका आणि मी पनवेलला कामोठ्याला असताना काकांची भेट सारखी आमच्याकडे असायची, कारण अल्बम वगैरे आम्ही मोस्टली त्यांच्याकडेच प्रिंट करायचो, डिझायनिंग वगैरे सगळ्या गोष्टी असायच्या. आणि जेव्हा मी स्टुडिओ सोडला त्यानंतर काका यायचे, पण त्यांची आणि माझी कधी भेट झाली नव्हती, लॉकडाऊनच्या आधीपासून नाहीच झाली. त्यानंतर आज जवळजवळ एक 5 वर्ष पकडून चला, आणि हा 6वा वर्ष, असं 6 वर्षांनी आम्ही भेटलो आहे.
4-5 वर्ष.
खूप गप्पा मारल्या आणि पर्सनली गोष्टींच्या गप्पा म्हणजे कुठे काय कसं काय कसं चाललं आहे ह्या सगळ्या गोष्टी तर असतातच, ह्या तर आपल्या कॉमन झाल्यात. पण बाकी आता पुन्हा लवकरच मिळायचं आहे, त्या अगोदर आम्ही थोडं अजून गप्पा मारू आणि मग निघताना आपण एक लास्ट सेल्फी खास काढू आणि इथले जे आहेत मेन ओनर त्यांच्याशी पण आपण व्हिडिओ संदर्भात बोलूच, कारण आपलं चॅनल आहे त्यांना आत्ता माहिती पडलं आहे. मग अशी त्यांनी शूट करायला दिलं होतं, पण ते मी मला गिम्बलनी मोस्टली हातातला म्हणजे काय मोबाईल गिम्बलनी मला एवढं खास जमत नाही, मी हाताने करून दिलं आहे, थोडं एडिट करून देईन त्यांना आणि थोडी त्यांच्याबरोबर गप्पा मारू, कारण जे नवीन नवीन काय फ्रेम वगैरे सगळ्या गोष्टी येतात तर त्यांच्याकडून थोडं आपण हे करू आपल्या स्टुडिओसाठी आणि मग थोड्या वेळाने निघायचं आहे. तर चला, तर मित्रांनो आपण लॅबमध्ये म्हणजे स्टुडिओमध्ये आहे. स्टुडिओ आहे तो SRKवाल्यांचा आहे, ते जॉब करतात इथे आणि हे प्रेझेंटेशन वगैरे आहे ते त्यांना तिकडून लॅबमधून प्रेझेंट करण्यासाठी बोलवले, जेणेकरून आसपासचे इथले जेवढे फोटोग्राफर आहेत, फ्रीलान्सर आहेत ते येऊन ते बघू शकतात. त्यांच्या सोयीस्कर रीतीनं आपल्याला हा आज एक्झिबिशन म्हणून ठरवलेला आहे. प्रॉपर एक्झिबिशन आपला जेव्हा होईल तेव्हा ते कळवतील किंवा त्यांना तसे त्यांना इन्फॉर्मेशन मिळणारच आहे. आणि काका तर आपल्याला प्रत्येक गोष्टीचं इन्फॉर्मेशन देत असतातच. तर आता मित्रांनो आपली वेळ जाई म्हणजे निघायची वेळ झाली, कारण बाकी गोष्टी आपल्या आहेत, काम वगैरे बाकी आहे. बाकी आम्ही गप्पा वगैरे दोघांनी तर खूप मारल्यात, सगळ्या गोष्टी काय झालेल्या आहेत. ते मगाशी बिझी होते कारण फोटोशूट करण्यासाठी त्यांचे कस्टमर आले होते, आता ते फ्री आहेत. त्यांचं नाव माहिती नाही, मी पहिलं नाव तर दादांचं नाव आहे विनोद पाटील.
विनोद पाटील नाव माझं.
ते प्रॉपर इथे असतात, कधी व्हिजिट झाला तर त्यांना नक्की भेट द्या. काय असेल तुम्हाला बाकी तुम्हाला हे फ्रेमचं वगैरे सगळं काही मी शूट केलेलं आहे, त्यातलं तुम्हाला काही लागलं वगैरे कधी वाटलं इन केस भेटवस्तू वगैरे काय द्यायची असेल तर तुम्ही येऊ शकता. तुमच्या आसपास कुठे असेल आणि आपली फ्रँचायझी जर असेल तिकडे तर नक्की जरूर भेट द्या. आपलं बाकीच्या गोष्टी काय असतील तिथे तर ही व्हिडिओ बघता तिथे आठवणीन जा, आपण काहीतरी रिक्वायर्ड करू काकांच्या ओळखीवरती, त्यांच्या ओळखीवरती आपण डिस्काउंट वगैरे सगळं काही देऊ, त्यामुळे एवढं काही टेन्शन घेऊ नका.
हां.
तर मित्रांनो चला आपली वेळ झाली, आपल्याला निघायचं आहे. आपण भेटूया लवकरच आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.